पाहूया आता आता पुढची बातमी. राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सध्या सुरू आहे आणि हे होत असतानाच राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी बंजारा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी आग्रह दिला धरला. एवढंच नाही तर ते या मोर्चात सहभागी देखील झाले. तर एस टी प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण द्यावं असं पत्र त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. त्यानंतर आदिवासी नेते भाजपा आमदार संजय पुराम यांनी कुठल्याही समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करून घेणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली.
मोठ्या प्रमाणात विदर्भाच्या अकरा जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात ओरिजिनल आदिवासी समाज राहतो आहे आणि त्याच्यामुळे कोणी काहीही सांगितलं, कितीही सांगितलं तरी बंजारा समाजाला आणि इतर समाजाला आदिवासीमध्ये सामावून घेतले जाणार नाही.